नमस्कार मित्रांनो, आज आपण शेतामध्ये माती परीक्षणासाठी माती कशी कलेक्ट करायची याबद्दल पाहणार आहोत. आपण शेतामध्ये पूर्ण चौकोनी कोपरा किंवा आपलं शेत आहे त्या शेतामधले पाच पॉईंट फिक्स करायचे आहे, चार कोपऱ्याचे चार व सेंटरचा एक. या प्रकारे आपण पाहत आहात, अशा पद्धतीने माती काढायची आहे. हे गिरमीट भेटते, गिरमीटच्या आपल्याकडे गिरमीट नसेल तर एक छोटा खड्डा घेऊन पूर्ण त्या साईडची माती घ्यायची आहे. अशी पूर्ण माती घेतल्यानंतर आपण पाहत आहात अशी गिरमीटमध्ये माती भरून येईल व ती माती आपल्याकडं बॅगमध्ये कलेक्ट करून घ्यायची आहे. आपण पाहत आहात, आपण अशा प्रकारची माती व्यवस्थित गिरमीटने त्या बॅगमध्ये घेतलेली आहे. ही माती घेतल्यानंतर गिरमीटमधून माती व्यवस्थित सगळी माती एकत्र काढून घ्यायची आहे. थोडी माती ओली असल्यामुळे चिटकत आहे. जमिनीच्या प्रकारानुसार माती चिटक थोडीशी चिकट असल्यामुळे चिटकत आहे. आपण पाहू शकता या पद्धतीने माती कलेक्ट करून आपण जवळच्या कृषी विज्ञान केंद्रावर कृषी विभागामार्फत तपासणी करून घेऊ शकता व तपासणी केल्यानंतर त्याच्यामधलं मार्गदर्शन आपले कृषी सहाय्यक अथवा आपल्याला जमिनीचा काय आपला रिपोर्ट कार्ड आहे सॉईल टेस्टचे हे आपल्याला मिळेल व त्यावरून आपल्याला शेतामध्ये आपण पिकवत असलेल्या उत्पन्नाची लागणाऱ्या खताची व त्याला लागणारी.